जगातील सर्वाधिक हिंदू लोकसंख्या असलेले दहा देश कोणते? चला तर बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वाधिक हिंदू लोकसंख्या असलेले दहा देश आणि त्यांच्या लोकसंख्येचा अंदाज. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नंबर एक, नेपाळ. सुरुवात करूया आपल्या शेजारील देश नेपाळपासून. नेपाळ हा एकमेव हिंदू राष्ट्र आहे. येथील सुमारे एक्क्याऐंशी टक्के लोक हिंदू आहेत. नेपाळची हिंदू लोकसंख्या सुमारे दोन कोटी आहे. येथील पशुपतीनाथ मंदिर हे जगातील सर्वात पवित्र हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. नंबर दोन, बांगलादेश. बांगलादेशमध्ये सुमारे एक कोटी तीस लाख हिंदू राहतात, जे एकूण लोकसंख्येच्या सुमारे आठ टक्के आहेत. येथे दुर्गापूजा आणि कालीपूजा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. नंबर तीन, पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये सुमारे पंच्याऐंशी लाख हिंदू आहेत, ज्यामध्ये बहुतेक सिंधी प्रांतात राहतात. या ठिकाणी प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र हिंगलाज माता मंदिर आहे. नंबर चार, श्रीलंका. श्रीलंकेत सुमारे तीस लाख हिंदू आहेत, जे प्रामुख्याने तमिळ हिंदू आहेत. त्यांची धर्म, संस्कृती आणि मंदिर हे त्यांचं जीवन मानलं जातं. नंबर पाच, म्यानमार. म्यानमारमध्ये सुमारे पंधरा लाख हिंदू लोक राहतात. येथे अनेक भारतीय कुटुंब पिढ्यानपिढ्या स्थायिक झाले आहेत. नंबर सहा, मलेशिया. मलेशियामध्ये सुमारे सत्तावीस लाख हिंदू आहेत. येथे थाईपुसम हा एक प्रसिद्ध हिंदू सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नंबर सात, अमेरिका. अमेरिकेत सुमारे चाळीस लाख हिंदू राहतात. येथील हिंदू लोक विविध क्षेत्रात आघाडीवर आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. नंबर आठ, इंडोनेशिया. जरी इंडोनेशिया हा मुस्लिम बहुल देश असला तरी येथे सुमारे पंचेचाळीस लाख हिंदू आहेत. बाली बेट हे हिंदू संस्कृतीचं प्रमुख केंद्र मानलं जातं. नंबर नऊ, युनायटेड किंगडम. युनायटेड किंगडममध्ये सुमारे दहा लाख हिंदू राहतात. येथे दिवाळी, होळीसारखे सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नंबर दहा, भारत. आपल्या सर्वांचा भारत जगातील सर्वाधिक हिंदू लोकसंख्या असलेला देश. भारतात सुमारे एकशे दहा कोटी हिंदू राहतात, जे एकूण लोकसंख्येच्या सुमारे एकोणऐंशी टक्के आहे. तर हे होते जगातील सर्वाधिक हिंदू लोकसंख्या असलेले टॉप दहा देश. तुमचा आवडता देश कोणता आणि या यादीत आणखी कोणते देश तुम्हाला वाटतात याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Marathi Top ten या चॅनलला. धन्यवाद.